लोकसभेनंतर आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. अवघ्या काही महिन्यांवर असलेल्या या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष जोमाने तयारीला लागले आहेत. लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात शिवसेनेच्या ठाकरेंविरुद्ध शिंदे गट अशी काटेकी टक्कर रंगणार आहे. यातच आता सांगोल्याचे आमदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार ShahajiBapu Patil यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठं विधान केलंय. शिंदे शिवसेनेचे आमदार ShahajiBapu Patil विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी महायुती किती जागा जिंकणार याचा आकडाही सांगून टाकलाय. त्यांनी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधला, त्यावेळी ते म्हणाले की महायुती एकशे पंच्याहत्तर जागांवर नक्की निवडून येईल. लोकसभेला परिस्थिती वेगळी होती, मात्र विधानसभेला परिस्थिती वेगळी आहे. या बदललेल्या वातावरणाचा नक्कीच महायुतीला फायदा होईल असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी शिंदे गटाचे आमदार ShahajiBapu Patil यांनी महायुतीतील जागा वाटपावर भूमिका स्पष्ट केली आहे. आम्हाला विधानसभेला सन्मानपूर्वक जागा मिळतील. शिवसेनेच्या जागा वाढवण्यासाठी आमचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रयत्न करणार आहेत. त्यांना पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मुंबई आणि मराठवाड्यात सन्मानपूर्वक जागा देण्यात येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावरही त्यांनी निशाणा साधलाय. ते म्हणाले की संजय राऊत काहीही बोलतात, त्यांनीच फेक न्यूज टाकायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील वातावरण गढूळ बनवायचं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची हाच संजय राऊतांचा डाव आहे. मात्र त्यांच्या या डावाला महाराष्ट्रातील जनता कदापिही बळी पडणार नाही असंही आमदार शहाजी बापू यांनी ठणकावून सांगितलं.